कुंभोज ग्रामपंचायतीच्या वतीनं कुंभोजसह परिसरात तसेच महत्त्वाच्या चौकात लावण्यात आलेले सीसीटीव्ही कॅमेरे सध्या बंद अवस्थेत असल्याचं चित्र दिसत असून प्रत्येक वर्षी सदर सीसीटीव्ही कॅमेऱ्यावर खरेदी व देखभाल दुरुस्तीसाठी लाखो रुपये खर्च केला जातो. परंतु त्याची देखभाल दुरुस्ती ही सदर सीसीटीव्ही कॅमेरा बसवणाऱ्या ठेकेदाराकडे असूनही ग्रामपंचायत त्याकडे का दुर्लक्ष करते असा प्रश्न सध्या कुंभोज परिसरातील ग्रामस्थांमधून व्यक्त होतोय. कुंभोज येथे दीपक चौक, आंबेडकर चौक, मसुदी कट्टा, एस टी स्टँड परिसरात लावण्यात आलेले सर्व सीसीटीव्ही कॅमेरे सध्या केवळ खांबाला अडकून असल्याचं चित्र दिसत असून बंद असलेल्या कॅमेरा कॅमेरा परिसरात झालेल्या चोऱ्या किंवा चोरट्यांना पकडणं अवघड झालं असून बंद अवस्थेत असलेले सीसीटीव्ही ही कुंभोज ग्रामस्थांची फसवणूक करत असल्याचं चित्र दिसत आहे. गेल्या काही वर्षापासून कुंभोज ग्रामपंचायतीच्या वतीनं सीसीटीव्ही प्रकल्प राबवण्यात आला. सुरुवातीपासूनच वादग्रस्त ठरलेल्या प्रकल्पांतर्गत चौका चौकात आणि प्रमुख रस्त्यावर वीसपेक्षा जास्त सीसीटीव्हींचं जाळं विणण्यात आलं. मात्र गेले काही महिने सर्वच्या सर्व सीसीटीव्ही कॅमेरे बंद असून ते चौकात लटकले आहेत. गुन्हेगारीवर नियंत्रण आणि गुन्ह्याची उकल यासाठी त्याचा काहीच उपयोग होत नसल्यानं तब्बल लाखो रुपयांचा प्रकल्प खड्ड्यात गेल्याची स्थिती आहे. परिणामी कुंभोज गाव असुरक्षित बनत चाललं आहे. कुंभोज परिसरात गुन्हेगारीत मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. दिवसाढवळ्या चोरी करून लाखोंचा ऐवज चोरटे लंपास करतात. गुंडाराज स्थिती निर्माण होऊन भर गर्दीच्या ठिकाणी बाजारपेठेत मोबाईल व सोने चोरीचं प्रमाण वाढलंय. बऱ्याच वेळा काही खाजगी सीसीटीव्ही कॅमेरे कॅमेरा चोरटे कैद होऊनही पोलिसात गुन्हा नोंद करताना अस्पष्टपणा असल्यामुळं ओळखता येत नाही असं प्रत्युत्तर दिलं जातं. त्यामुळे कुंभोज परिसरात वर्षाला लाखो रुपये खर्चून बसवण्यात येणारे कॅमेरे काय कामाचे जर त्यांचा वापर होत नसेल तर ग्रामपंचायत ग्रामपंचायतीनं सदर प्रकल्पांवर करण्यात येणारा खर्च बंद करावा अशी मागणी नागरिकांच्यामधून सध्या जोर धरती आहे. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.